याही वर्षी नांदेड जिल्ह्यातील सर्व बचत गटातील महिलांच्या वतीने महारॅली काढण्यात आली या रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषा लेझिम दांडिया नृत्य व महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषातील युव, युवती सर्वांचे आकर्षण होते ही मिरवणूक महात्मा फुले पुतळा परिसर या ठिकाणी येऊन महात्मा फुले पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं यावेळी अधिष्ठा काननबाला येळीकर यांची प्रमुख उपस्थित यांच्यासह शेकडो फुले हो जयंती तीन ती जानेवारी दोन हजार तीन सालापासून आम्ही जनजागृती करतो जनजागृती म्हणजे सर्व महिलांना आम्ही स्वतःच्या पाल अनुभव करून भारतीय स्टेट बँके सगळ्यात मोठं मोलाच आहे आणि स्टेट बँकेच्या सहकार्यानं सर्व महिला जा आज उपक्रम ज्याचे त्याचे बिझनेस करत आहेत आणि यामधून आमच्या सावित्रीबाईच्या प्रेरणेमुळं ज्या महिला ज्या मुली ज्यांना शिक्षण येत नव्हतं या साक्षर झाल्या त्यांनी शिक्षण शिकून आज बचत गटामध्ये कमीत कमी एक लाखापासून पाच ते दहा लाखापर्यंत त्यांना लोन भेटते आणि त्या लोनमधून त्यांनी स्वतःचे पायर उभं करून आपल्या मुलांना चांगलेच चांगले एकदम शिक्षण शिकून डॉक्टर इंजिनियर असं ते बनवते याच्यातून काम करतात की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ती व्यवसाय करते सर्विसमध्ये भाग घेते सर्व क्षेत्रामध्ये महिला पुढे आहेत क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा पुतळा फुलेच्या शेजारी पुतळा बसून द्यावा ही मागणी आमची दोन हजार दहापासून करेक्ट प्रॉफिट आम्ही बातमी देत आहोत आणि ही मागणी आमची पहिली प्रथम राहील क्रांती लोकले तीन जानेवारीला सादर केले होते कमीत कमी सात ते आठ हजार महिलाच्या आणि आज सुद्धा त्याच पद्धतीने आम्ही निवेदन देणार आहोत आणि काही महिला स्वच्छता जे काम करतात या महिलांना सुद्धा शासनाच्या याच्यामध्ये म्हणजे खूप घाणीचं काम करतात तर त्यांना त्यांचा शासनाच्या नियमाप्रमाणे पगार जो आपण कौतुक करायला पाहिजे की आठवणीने दरवर्षी त्या कार्यक्रम इथे आयोजित करत असतात खरं म्हणजे माझं हे पहिलंच वर्ष आहे इथे मला सगळ्यांनी सांगितलं की मॅडम आवर्जून त्यांच्या कार्यक्रमाला जा आणि त्यांच्या आगनामुळे आणि त्याहीपेक्षा तुमच्यासारख्या भगिनीमुळे मी आज इथे आलेली आहे कारण की आपल्याला माहित आहे सावित्रीबाई आपण का बरं तिथे जमलोय का बरं त्यांची आठवण काढतोय कारण की आज जर सावित्रीबाई फुले नसत्या तर तुमच्या आणि माझ्यासारख्या स्त्रियांना शिक्षणाची संधीच मिळाली नसते आणि त्यांच्यासारख्या सारख्या थोर व्यक्ती स्त्रीने त्या काळामध्ये जेव्हा अनेक अडचणींना तोंड घेऊन त्यांनी नुसतं स्वतःचं शिक्षण केलं नाही तर त्यांच्यासारख्या अनेक अशिक्षित स्त्रियांना शिक्षण दिलं आणि त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपल्या देशामध्ये स्त्री शिक्षणाची जी बीक त्यांनी पेरलं आणि त्यामुळे आपल्याला कळलं आपल्या समाजाला कळलं की स्त्रिया सुद्धा शिकून मोठ्या होऊ शकतात स्त्रिया सुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकतात आजच्या बातमीपत्र संपला नमस्कार